चंद्रपूर जिल्ह्यातील ताडाळी एम I D C परिसरात पडोली पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या धारिवाल इन्फ्रास्ट्रक्चर पॉवर प्लांट कंपनीत दुपारी दोन वाजता झालेल्या भीषण अपघातात एका मजुराचा मृत्यू झालाय. हा अपघात इतका भीषण होता की कन्व्हेअर बेल्टमध्ये अडकलेल्या मजुराचा मृतदेह लोखंडी जाळीत तासन तास लटकला होता आणि मृतदेहाचे तुकडे जमिनीवर सर्वत्र विखुरले होते. या भीषण अपघातात कामगाराचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झालाय. कंपनीत उपस्थित असलेल्या मजुरांकडून मिळालेली माहिती अशी की चंद्रपूर बाबूपेठ येथील मयत करण शेडकी वय बेचाळीस हा कंपनीत दहा ते अकरा वर्षांपासून काम करत होता. आज दुपारी दोन वाजता जे एन टी दोन परिसरातील कन्व्हेयरमध्ये बेल्टजवळ कामगाराचे सेफ्टी जॅकेट अडकून पडले, शरीराचे तुकडे झालेत. घटनेनंतर लगेचच सर्व कामगारांनी कंपनीच्या प्रवेशद्वारावर एकवटून नुकसान भरपाईसाठी आवाज उठवला आणि कंपनीच्या आतून तासन तास मृतदेह बाहेर काढून कंपनीत कोणतीही तोडफोड, भांडण किंवा मारामारी होऊ नये यासाठी व्यवस्थापनाने पोलिसांना कळवले.